आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
जनता हायस्कूल कला आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आणि गायत्री माता प्री प्रायमरी CBSE प्राथमिक विद्यामंदिर शिंदखेडा येथे नवगतांचे मोठ्या जल्लोषात गुलाबपुष्प आणि शालेय पाठ्यपुस्तके देऊन स्वागत करण्यात आले. उन्हाळ्याच्या प्रदीर्घ सुट्टीनंतर शाळेची घंटा वाजली आणि चिमुकल्यांनी पहिल्याच दिवशी मोठ्या उत्साहात शाळेत हजेरी लावली. विद्यार्थी स्वागतासाठी शालेय परिसरात तसेच वर्गखोल्यांमध्ये फुगे, पताके आणि फुलमाळा लावून सुशोभीकरण करण्यात आले होते. शाळेचा पहिला दिवस असून सुद्धा मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आणि पालक प्रवेशासाठी उपस्थित होते. कारण शाळेने केलेली विशेष प्रगती, SSC board परीक्षेत शिंदखेडा शहरासह तिन्ही केंद्रात प्रथम क्रमांकासह प्रत्येक वर्षी 100% निकालाची परंपरा शाळेने कायम ठेवली आहे. तसेच शालेय परिसरासह सर्व वर्गखोल्यांमध्ये CCTV कॅमेरे कार्यान्वित केले असून विद्यार्थ्यांना स्मार्ट डिजिटल बोर्डद्वारे पुण्याच्या नामांकित सॉफ्टवेअरने अध्यापन होत आहे. त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीवर झालेला आहे. तसेच नवप्रवेशित उपस्थित विद्यार्थी आणि पालकांना ज्येष्ठ शिक्षक DH Sonawane यांनी स्मार्ट डिजिटल बोर्डाची प्रत्यक्ष अध्ययन आणि अध्यापन पद्धत प्रात्यक्षिकाद्वारे दाखविले. तसेच संस्थेचे मार्गदर्शन संस्था अध्यक्ष मनोहर पाटील यांचे वेळोवेळी लाभलेल्या मार्गदर्शनाने शाळेच्या आणि संस्थेच्या प्रगतीत, विकासात आणि गुणवत्तेत वाढ झाली आहे, असे उपशिक्षक जतीन बोरसे यांनी आपल्या मनोगतातून सांगितले. त्याबद्दल पालकांनी शाळेच्या प्रगती, विकास आणि गुणवत्तेबद्दल कौतुक केले. सदर कार्यक्रमाप्रसंगी संस्था अध्यक्ष मनोहर गोरख पाटील यांच्या शुभहस्ते आणि नवप्रवेशित विद्यार्थ्यांचे स्वागत गुलाबपुष्प देऊन करण्यात आले. याप्रसंगी संस्था उपाध्यक्ष अमजद कुरेशी, सचिव मीराताई पाटील, खजिनदार देवेंद्र बोरसे, प्राचार्य SS Patil आणि पर्यवेक्षक BJ Patil तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशिक्षक SA Patil यांनी तर मान्यवरांचे आभार पर्यवेक्षक BJ Patil यांनी मानले. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.